आता दुपारचे पावणे तीन वाजलेत आणि भूक लागली होती भरपूर. तर चपाती भाजी काय खाऊ वाटत नाही रोज, म्हणजे सारखं सकाळी पण खाल्ली होती, आता पण खायची नको वाटत होतं. म्हणून मी काय केलं माहिती आहे का, इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटीभर असेल, आणि चटणी घेतली आहे आपली घरातली रेग्युलर आपण भाजीला जी वापरतो ती, मीठ घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे आणि इथं कांदा चिरून घेतलेला आहे. तर आता हे मीठ मला बरेच जण विचारतात की तुम्ही कोणतं मीठ वापरताय, तर त्यांना सगळ्यांना सांगते की मी आम्ही काळं काळं मीठ वापरतोय आम्ही. तर आता हे थालीपीठ मी करणार आहे, तर हे सगळं जे जिन्नस आहेत ना ते याच्यामध्ये मिक्स करून पीठ मळून घेणार आहे आणि तुम्हाला एकदम तव्यामध्ये थापणार आहे नंतर. तर तुम्हाला त्या सगळ्यात फायनल लुकच दाखवते तव्यामध्ये कसं थापलं आहे ते. थालीपीठ मी तव्यामध्ये पूर्ण थापलेलं आहे आणि त्याला असे होल पाडले, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आणि यामध्ये जर शिळी भाजी तुमच्यात असेल तर शिळी भाजी पण टाकू शकताय, शिळ्या भाजीनं अप्रतिम चव लागते. आणि याच्या आधी पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे, फेसबुकला इंस्टाला पण केलेली आहे, तर तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला गॅस चालू केला आहे मी, बघू शकताय. आणि आता हे झाकून ठेवायचं आहे आणि गॅस थोडासा वाढवायचा आहे. तर बऱ्याच जण मला म्हणतात की तुमच्या गोल्याला पण दाखवा व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला व्हिडिओ चालू केला आमचा गोल्या काय करतो का नाही ते दाखवते. तर चला, ते काय काम करतो बघा व्हिडिओ चालू झाल्यावर. बघा कसा बसलाय, रडून बसलाय. आणि असंच असतंय त्याचा व्हिडिओ चालू केला की मोबाईल पाहिजे असतोय आणि नाही दिला की रडतोय मोठ्यानं, आणि व्हिडिओमध्ये मला काय सुद्धा बोलून देत नाही, म्हणून व्हिडिओमध्ये घेत नाही गोल्याला मी अजिबात. घ्यायचं का तुला व्हिडिओमध्ये परत? होय ना, घ्यायचं का? रुसून बसलाय आता रडून, सारखं मोबाईल मागतोय बघायला. काय करायचं, मोबाईल द्यायचा का नाही तुला? होय ए रुसूबाई, रुसूबाई रुसू, रुसूबाई रुसू, लय रुसलाय रोडावर ना, त्याला वाईट वाटतंय लय मोबाईल नाही दिला म्हणून. सगळे तुला बघतेत पिल्लू, बघ सगळ्यांना हाय कर एकदा, हाय कर,
हाय.
हाय करतोय का? रुसलाय तू? ए रुसूबाई हाय कर की. आता थालीपीठ शिजलेलं आहे, ताट काढलंय मी झाकलेलं आणि थोडंसं क-, कुरकुरीत व्हायसाठी मी ठेवलंय तव्यामध्ये, गॅस पण बारीक केलेला आहे. थालीपीठ बघा मस्तपैकी भाजलेलं आहे. मी, अभिज्ञा आणि गोल्या तिघेजण थालीपीठ खाणार आहे, एकटी खाणार नाही मी. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट नक्कीच करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.